मी कृषी क्षेत्र अधिकारी Solapur. आज आपण केडीएस सातशे त्रेपन्न या वाणाची लागवड केलेल्या शेतकऱ्याचे त्यांचे मत जाणून घेऊया. सुरुवातीला आपला अल्प परिचय द्यावा.
मी सुभाष भगवान भोसले, मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण Solapur, जिल्हा Solapur या गावचा शेतकरी आहे. मी कृषी पदवीधर सुद्धा आहे. मी एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून शेती करतो आहे, पण अलीकडे दोन हजार पंधरापासून सोयाबीनच्या शेतीमध्ये आम्ही उतरलेलो आहे. पहिल्या पारंपरिक पद्धत म्हणजे पिकं हे आपली तीनशे सो सोयाबीनचे तीनशे पस्तीस variety आम्ही याचा सोयी करत होतो. पण दोन तीन दोन वर्षांपासून के डी एस सातशे त्रेपन्न राहुरी विद्यापीठ कृषी विद्यापीठानं प्रसारित केलेले बियाणं आम्ही विक्रेत्याकडून दो दोन दोन एकरसाठी घेतलं होतं. बाकीच्या त्या दोन variety होत्या, त्याच्याबरोबर कंपॅरिझनला ठेवल्या होत्या. पण त्या तीनशे पस्तीस आणि एकशे बासष्ट त्यापेक्षा सातशे त्रेपन्न ही variety मला चांगली वाटली. तर आता इथून पुढं सातशे त्रेपन्न variety जास्त पेरणी करायचा माझा माझा मानस आहे.
धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.